आता महिन्याला तुम्ही कमवू शकता 8 ते 15,000 रुपये. ज्यांना कामाची खरी गरज आहे, ज्यांना कामाचं महत्व समजतं, ज्यांच्यासाठी काम म्हणजे ईश्वर आहे आणि ज्यांच्यासाठी कोणताही काम लहान मोठं नसतं, काम ते कामच असतं, अशा मेहनती उमेदवारांसाठी भरती सुरू आहे. Helper आणि Office Boy साठी 8,000 रुपये, सेल्समॅन साठी 12,000 रुपये, कम्प्युटर ऑपरेटर व कॅशियर साठी 13,500 रुपये आणि तुम्ही जर का All-Rounder असाल तर 15,000 रुपये. ही नोकरी साड्या, रेडीमेड ड्रेस आणि ड्रेस मटेरियलच्या नामांकित शोरूम साठी आहे. येताना Aadhaar Card, एक पासपोर्ट साईज फोटो, रिझ्यूम व 10वी किंवा 12वी सर्टिफिकेट आणणं आवश्यक आहे. Marathi, Hindi, English, Kannada, Telugu यापैकी कोणतेही तीन लँग्वेज येणे आवश्यक आहे आणि किमान 5 वर्षांचा अनुभव. कामाची वेळ सकाळी 9:30 ते संध्याकाळी 9. पुरुष उमेदवारांना प्राधान्य दिलं जाईल. थेट मुलाखत. लवकर या आणि ही संधी मिळवा. या नंबरला संपर्क करा आणि Chandni NX मध्ये सुरू असलेली ही सुवर्ण संधी मिस करू नका.